गारपीर चौक सांगली येथील खून प्रकरण याबाबत मिळालेली माहिती अशी की दिनांक 11 नोव्हेंबर 2025 रोजी रात्री 11:45 सुमारास गारपीर चौक सांगली येथील मयत उत्तमराव मोहिते याचे वाढदिवसानिमित्त ठेवलेल्या कार्यक्रमात आरोपी गणेश मोरे याचेसोबत झालेल्या वादावरून आरोपी गणेश मोरे, सतीश लोखंडे, बन्या उर्फ यश लोंढे, अजय घाडगे, जितेंद्र लोंढे, योगेश शिंदे, समीर ढोले, सर्व राहणार इंदिरानगर, म्हाडा कॉलनी, सांगली. या आरोपींनी मयताचे राहते घरी चाकू, लोखंडी रॉड, धारदार हत्यारे व काठीने पोटात, छातीवर, कानावर, डोक्यात आणि हातावर वार करून गंभीर जखमी करून खून केला असून सदरची भांडणे सोडवण्याकरता मैताचा पुतण्या युसेफ सतीश मोहिते गेले असता गणेश मोरे यांनी त्याचेवर वार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. सदर घटनेबाबत माहिती मिळताच पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी अरुण सुगावकर, पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली पोलीस निरीक्षक संजय मोरे, जिल्हा विशेष शाखा सांगली यांनी सदर ठिकाणी भेट दिली. सदर घटनेच्या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरिता घटनास्थळी व आजूबाजूचे परिसरात तसेच सांगली शहरातील महत्त्वाच्या ठिकाणी RCP platoon व पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. मयताचे पोस्टमार्टम करण्यात आले असून घटनास्थळ पंचनामा करण्यात आला आहे. गुन्ह्याच्या अनुषंगाने महत्त्वाचे पुरावे हस्तगत करण्यात आले आहेत. सदर घटनेबाबत सांगली शहर पोलीस ठाणे सदरच्या 8 इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्यातील संशयित आरोपीचा शोध घेण्याकरता सांगली शहर पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची पथके तयार करून खुनाच्या गुन्ह्यातील संशयित इसमांची माहिती काढून त्यांना ताब्यात घेण्याबाबत आदेश केले आहेत. गणेश मोरे, शाहरुख शेख, मयत बन्या उर्फ यश लोंढे, अजय घाडगे, समीर ढोले यांचेवर यापूर्वीही शरीराविरुद्धचे गुन्हे दाखल आहेत. नमूद गुन्ह्यातील संशयित आरोपी योगेश शिंदे यास सांगली शहर पोलीस ठाणेने तपासकामी ताब्यात घेतले आहे. तसेच सदर खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीमधील शाहरुख शेख यास खुनाच्या वेळेस झालेले झटापटीत चाकूचा एक मांडीवर वार होऊन तो जखमी झाला होता. त्यास तात्काळ सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल करून उपचार सुरू केले, परंतु उपचारादरम्यान तो मयत झाल्याने शाहरुख शेख याचे नातेवाईकांनी निष्काळजीपणे शाहरुख शेख याचे मरणास कारणीभूत झालेबाबत तक्रार दिल्याने सांगली शहर पोलीस ठाण्यात इतर 7 आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.